मंडळी नमस्कार. न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र या लोकप्रिय मराठी वृत्तवाहिनीमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे शेतकऱ्याविषयी. तर तीस जूनपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर होणार असून त्याची अंमलबजावणी करण्याचं काम सुरू झालेलं आहे. मात्र या कर्जमाफीचा फायदा नेमका कुणाला मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तीस जूनपर्यंत होणाऱ्या कर्जमाफीत कायम कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांच्या वाट्याला नेमकं काय येणार हे सुद्धा महत्त्वाचं आहे. अनेक शेतकऱ्यांची परिस्थिती नसतानाही इकडून तिकडून उसनवारीचे पैसे घेऊन बँकेचं कर्ज मार्च महिन्यात नील करायचं आणि पुन्हा एप्रिल महिन्यात ते कर्ज उचलायचं, अशी प्रक्रिया अनेक शेतकऱ्यांची असते. मात्र त्यापैकी अनेक शेतकरी कर्ज भरण्यास असमर्थ ठरतात, म्हणून त्यांचं कर्ज हे नियमित नसते, त्यामुळे त्यांना कर्जबाजारी व्हावं लागते. तर दुसरीकडे शेतात राबराब राबून आपल्या शेतातून एका दाण्याचे शंभर दाणे करणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतातलं पीक जेव्हा मार्केटमध्ये विक्रीला येते तेव्हाच नेमकं बाहेर देशातील अन्नधान्य आपल्या देशात येते आणि आपल्या देशातील शेतकऱ्यांच्या पिकाचे भाव इथेच पाडल्या जाते. परंतु काही दिवसानंतर ज्यावेळी या सामान्य शेतकऱ्यांच्या जवळचा पिकाचा माल, शेतीमाल संपतो तेव्हा मात्र याच पिकाचे भाव अव्वाच्या सव्वा होते आणि अव्वाच्या सव्वा झालेले भाव शेतकऱ्यांच्या पदरी पडत नसल्याने शेतकरी पुन्हा आर्थिक विवंचनेत भरवडला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांना मिळणारी कर्जमाफी ही सरसकट मिळावी अशी आग्रही मागणी शेतकरी करत आहे. परंतु सरकार यातून कोणता मार्ग काढते हे सुद्धा पाहणे तेवढेच महत्त्वाचे आहे. शेतकऱ्यांच्या शेतात जाणारे पाणंद रस्ते, शेतकऱ्यांना दिली जाणारी सिंचन सुविधा आणि शेतकऱ्यांना दिली जाणारी वीज या तीन गोष्टीकडे जर सरकारने लक्ष केंद्रित केले तर अनेक शेतकऱ्यांचे येणारे दिवस सुगीचे असेल असे मत अनेक शेतकरी व्यक्त करतात. पाहत रहा न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र, आपलं गाव आपली बातमी.